एकनाथ शिंदे यांचे भाऊ प्रकाश शिंदे यांनी ड्रग तस्करी संदर्भातील आरोप फेटाळले. संजय राऊतांचा सरकारला घणाघात. ठाकरे शिवसेनेच्या सुषमा अंधारे आणि काँग्रेस नेत्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे भाऊ प्रकाश शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. प्रकाश शिंदे यांचा ड्रग तस्करीमध्ये सहभाग असल्याचं सांगितल्यावरच प्रकाश शिंदे हे यांनी संपूर्ण आरोप राजकीय द्वेषातून होत असल्याचं सांगून सर्व आरोप फेटाळलेले आहेत. हे आरोप बिनबुडाचे आहेत आणि यामध्ये कोणतंही तथ्य नसल्याचं प्रकाश शिंदे यांनी म्हटलेलं आहे. तर या आरोपानंतर महाराष्ट्रात येणारी गुंतवणूक ही ड्रग्ज कारखान्यांमध्ये होते का, असा सवाल राऊत यांनी विचारलाय. सातारा जिल्ह्यातील सावरीगाव येथे सापडलेल्या एम डी ड्रग्ज कारखान्याशी आपला काहीही संबंध नसल्याचं स्पष्टीकरण उपमुख्यमंत्र्यांचे भाऊ प्रकाश शिंदे यांनी दिलं आहे. राजकीय द्वेषातून आपलं नाव या प्रकरणात घेतलं जात असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. सातारा जिल्ह्यातील तो कारखाना आणि ती जमीन आपली नाही. जिथे छापा पडला ती जमीन आपल्या जमिनीपासून अडीच ते तीन किलोमीटर लांब आहे. माझ्या जमिनीचा सातबारा गट सतरा एक अ असा असून छापा पडलेल्या जमिनीचा गट चार एक असा आहे. तर शिंदे कुटुंबियांच्या ज्या ज्या जमिनीचा उल्लेख विरोधकांनी केला आहे ती जमीन योगायोगाने नव्हे तर वडिलोपार्जित असल्यानं आमच्याकडे आलेली आहे. या जमिनीचा गट क्रमांक तीस दहा असा आहे. तसंच छापा पडलेल्या ठिकाणापासून पंधरा ते सोळा किलोमीटर लांब आहे. माझ्या स्वतःच्या जागेवर कोणतेही फाईव्ह स्टार हॉटेल होणार नसून तिथं स्थानिकांना रोजगार मिळावा यासाठी कृषी पर्यटन सुरू करण्याचा माझा मानस आहे, असं प्रकाश शिंदे यांनी म्हटलंय. संबंधित जागा रणजित शिंदे यांना विकण्यात आलेली असून त्याची कागदपत्र आपल्याकडे आहेत. तसंच रणजित हे फरार झालेले नसून गावातच आहेत. पोलिसांच्या एफ आय आरमध्ये कुठेही रणजित शिंदे यांच्या नावाचा उल्लेख नाही. तसंच या गुन्ह्यात त्यांचा कोणताही संबंध नसल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. इथे सुरू असलेल्या हॉटेलमधून आरोपींना कोणतंही जेवण जात नाही हे देखील पोलिसांच्या चौकशीत स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे केवळ राजकीय द्वेषापोटी हे आरोप केले जात असून माझं आणि माझ्या कुटुंबियांचं नाव त्यात ओढून आम्हाला बदनाम करण्याचा कट रचला जातो आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेसने याबाबत केलेले सर्व आरोप हे बिनबुडाचे आहेत आणि खोटे आहेत. त्यामुळे त्यांनी हे आरोप मागे घेतले नाही तर त्यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला जाईल. तसंच प्रसिद्धी माध्यमांनी खोट्या आरोपांना बळी न पडता वस्तुस्थिती तपासून मगच बातम्या प्रसिद्ध कराव्यात, अशी विनंती प्रकाश शिंदे यांनी केली आहे.
माझा जागेशी काही संबंध नाही. उबाठा आणि काँग्रेसच्या काही नेत्यांनी माझ्या विरोधात केलेले आरोप बिनबुडाचे आणि निराधार आणि खोटे आहेत. केवळ सनसनाटी निर्माण करण्यासाठी ते केले जात आहेत. एमडीचा साठा जिथे सापडला ती जमीन भुईंग शेतकऱ्यांच्या मालकीची आहे. तो कारखाना किंवा जमीन माझ्या मालकीची नाही. ती जमिनीशी माझा कोणताही संबंध नाही. माझ्या मालकीच्या कोणत्याही जागेवर छापा टाकलेला नाही. जिथे छापा पडलाय ती जमीन जमिनीपासून अडीच ते तीन किलोमीटर आहे.
माझ्या जमिनीचा सातबारा सतरा ऑब्लिक एक या क्रमांकाचा आहे. हे सातबारा आहे. अंतर छापा पडलेला त्या जमिनीचा सर्वे क्रमांक चार ऑब्लिक एक आहे. आणि सुषमाताईंनी जरा माहिती घेऊन जर बोलले असते तर तर बरं झालं असतं. ही जमीन योगायोग नाही तर वडिलोपार्जित असल्याने आमच्याकडे ही जमीन त्याचा ऑब्लिक क्रमांक हा तीस ऑब्लिक दहा आहे. इथून जे घटना घडली आहे त्याचा कमीत कमी पंधरा ते सोळा किलोमीटर अंतर आहे. आमच्या इथे कुठलेही फाईव्ह स्टार हॉटेल होणार नाही. इथे काही कृषी पर्यटन करण्याचा माझा मानस आहे. स्थानिकांना रोजगार मिळावा ही आमचा एक उद्देश आहे. आमची ही जागा रणजित शिंदे यांना विकण्यात आलेली आहे. त्याचे कागदपत्र बी आमच्याकडे उपलब्ध आहेत. रणजित शिंदे हा कुठे फरार झालेला नाही, तो गावातच आहे. तुम्ही त्याची खात्री करू शकता. पोलिसांच्या एफ I R मध्ये रणजित शिंदे यांच्या नावाचा कुठेही उल्लेख नाही. त्याचा या गुन्ह्यात कोणताही संबंध नाही, पोलिसांनी स्पष्ट केलेले आहे. तिथल्या हॉटेलमधून आरोपींना कोणतेही जेवण जात नव्हतं हे पोलिसांनी चौकशीत सिद्ध केलेलं आहे. केवळ राजकीय दोषापोटी हे सर्व आरोप केले जात आहे. आमच्या कुटुंबाला बदनाम कट रचला जातोय. बदनामी करणाऱ्या कायदेशीर नोटीस मी देणार आहे. त्यांनी आरोप मागे घेतले नाही तर त्यांच्या विरोधात आबरू नुकसानाचा दावा दाखल केला जाईल. आणि जे आरोपी या गुन्ह्यामध्ये पकडलेले आहेत त्यांना सक्त आणि कठोर कारवाई झाली पाहिजे या मताचा मी आहे. आणि जे इतर आरोपी असतील त्यांना बी पकडून आतमध्ये टाकण्याचा या मताचा मी आहे. तर मी एक मीडियाला विनंती करतो, खोटे आरोपींना बळी न पडता वस्तुस्थिती तपासून बातम्या प्रसिद्ध करावी ही विनंती मी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.